बोरगावजवळ बस नादुरुस्त झाल्याने पंचवीस प्रवाशांना मनस्ताप. नाशिकहून जिल्ह्याच्या ग्रामीण भागात जाणाऱ्या बसची संख्या कमी झाली आहे. ज्या बस आहेत त्या खराब झालेल्या आहेत. ग्रामीण भागात सोडल्या जाणाऱ्या बसमुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. नाशिक वघई ही बस एम एच चौदा बी टी सदोतीस बहात्तर नाशिककडे जात असताना सकाळी साडेनऊच्या सुमारास बोरगाव तालुका सुरगाणा येथे नादुरुस्त झाली. या बसमध्ये पंचवीस प्रवासी होते. प्रवाशांना जवळपास एक तासानंतर सुरत नाशिक या बसमधून नाशिककडे पाठवण्यात आले. त्यामुळे प्रवाशांचे खूप हाल झाले. मागील वर्षी नऊ फेब्रुवारीला नाशिक उंबरठाण ही बस चिराई घाटात बंद पडली होती. सतरा मार्चला उंबरठाण नाशिक बस नाशिककडे जात असतानाच बोरगाव येथेही सव्वा चार वाजता नादुरुस्त झाली. बसमध्ये अडुसष्ट प्रवासी होते. त्यामुळे प्रवाशांचे खूप हाल झाले होते. यासह एकवीस सप्टेंबरला नाशिक उंबरठाण बस बोरगाव येथे नादुरुस्त झाली होती. अठरा नोव्हेंबरला नाशिक करंजुल ही बस बोरगाव येथेच नादुरुस्त झाली. पेठ, सुरगाणा, त्र्यंबकेश्वर या आदिवासी भागात जाणाऱ्या बसेस चांगल्या दर्जाच्या द्याव्यात अशी मागणी अनेक बसचालकांनी आगार व्यवस्थापकांकडे केली आहे. नाशिक आगारातून पेठ, सुरगाणा, त्र्यंबकेश्वरमधील ग्रामीण भागात जाणाऱ्या बसेसची अगोदर तपासणी केल्यानंतरच सोडण्यात याव्यात अशी मागणी प्रवाशांनी केली आहे.